नमस्कार इतिहास मित्रांनो, खुलताबादमधील औरंगजेबाची कबर हा सध्या सर्वांच्या डोक्यात भिनलेला विषय आहे. एक बाजू म्हणते ती काढूनच टाका, तर दुसरी बाजू म्हणते ती काढायची नाही. अनेक जाणते नेणते, शहाणे खुळे, निर्बुद्ध हुशार, इतिहासाचा अभ्यास असलेले नसलेले या विषयावर तावातावाने वाद घालत अचानक पेटलेल्या त्या विषयाच्या आगीत तेल ओतायचे काम करीत आहेत. या आगीने डोळे दिपलेल्या आणि तिच्या महाराष्ट्रभर पसरलेल्या धुराने आंधळे झालेल्या लोकांना दुसऱ्या बाजूला जे लाजीरवाणे वास्तव आहे ते दिसतच नाही. शिवकालीन इतिहासाचा अभिमान बाळगणाऱ्या प्रत्येकाची मान शर्मेने खाली जाईल असे हे वास्तव या भागात तुम्हाला दाखवणार आहे. आपल्याला औरंगजेबाची, अफजलखानाची कबर माहिती असते, पण इतिहास करते मराठ्यांच्या समाधीस्थळांपैकी अनेक महत्त्वाच्या व्यक्तींच्या समाधीस्थानांची सध्या काय अवस्था आहे हे मात्र माहिती नसते. हे खरे दुर्दैव आहे. मराठ्यांच्या शत्रूंच्या कबरींना लक्ष्य करणाऱ्यांना शिवकालीन मराठ्यांच्या समाध्यांची जपणूक करण्याचे प्रथम कर्तव्य कसे कळत नाही हा मुख्य प्रश्न आहे. मराठ्यांच्या तत्कालीन शत्रू पक्षातील व्यक्तींच्या कबरी सुस्थितीमध्ये, नीट अवस्थेमध्ये आहेत, पण अनेक पराक्रमी मराठा स्वराज्य वीरांची समाधीस्थळे मात्र दुर्लक्षित, अज्ञातवासात आणि अत्यंत दुरावस्थेत आहेत. हेच वास्तव आजच्या या भागात तुम्हाला दाखवायचे आहे. यातील काही समाध्यांची अवस्था आता तुम्हाला सांगतो. औरंगजेबाच्या कबरीपासून जेमतेम 5 किलोमीटर अंतरावरची ही समाधी आहे शिवरायांचे आजोबा मालोजीराजे भोसले यांची. छत्रपतींच्या भोसले घराण्याचा उत्कर्ष ज्यांच्या पराक्रमाने झाला, वेरूळच्या श्री घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग मंदिराच्या जीर्णोद्धारासह मोठ्या प्रमाणावर इतरही अनेक धार्मिक कार्ये ज्यांनी केली त्या मालोजीराजे भोसलेंची ही समाधी चारी बाजूने घाणीने वेढलेली आहे. कचरा फेकायची आणि दारुड्यांच्या रात्रीच्या अड्ड्यांची जागा झाली आहे. याची लाज महाराष्ट्राला वाटत नाही का? ज्या महाराणी ताराबाई साहेबांनी अफाट हिमतीच्या बळावर औरंगजेबाला हताश अवस्थेत महाराष्ट्रातच शेवटचा श्वास घ्यायला भाग पाडले, त्या ताराबाई साहेबांची समाधी गेली अनेक वर्षे धुळीत, वाळूत, कचऱ्यात, गवतात जीर्णोद्धाराची वाट पाहत आहे. हे भयान वास्तव महाराष्ट्राला का दिसत नाही? छत्रपती संभाजी महाराजांना पकडण्यासाठी अचानक छापा घालून हल्ला करणाऱ्या शेख निजामाच्या सैन्याला सामोरे जाऊन भिडलेले, लढलेले आणि शंभूराजांचे रक्षण करताना तिथेच धारातीर्थी पडलेले म्हाळोजीबाबा घोरपडे यांच्या समाधीची ही दुरावस्था पहा. महापराक्रमी सेनापती संताजी घोरपडेंचे वडील असलेल्या या महावीराच्या समाधीची ही अशी अवस्था पाहून सुद्धा या स्थळाचा जीर्णोद्धार करावा असे महाराष्ट्राला का वाटत नाही?
खुद्द औरंगजेब छावणीत हजर असताना त्याच्या त्या अफाट सैन्याच्या छावणीवरच 3 वेळा बेधडक हल्ले करणारे एकमेव वीर आणि एका लढाईत वीरगती पावलेले संताजी घोरपडेंचे पुत्र राणोजी घोरपडे हे तर अजूनही बहुतेक लोकांना माहिती सुद्धा नसतील. मग त्यांची ही उघड्यावर असणारी, ऊन वारा पाऊस झेलणारी दुर्लक्षित समाधी कुणाला का दिसत नाही याचे अवघा महाराष्ट्र फक्त आश्चर्यच करत बसणार आहे का? औरंगजेबाच्या मोगली फौजेच्या हल्ल्यातून छत्रपती राजाराम महाराजांचे प्राणरक्षण करताना रणांगणावरच धारातीर्थी पडलेल्या संताजींचे बंधू मालोजी घोरपडे आणि हिम्मत बहादर विठोजी चव्हाण यांची तर समाधी स्थळेच अस्तित्वात नाहीत. हे वास्तव सुद्धा माहिती नसलेल्या महाराष्ट्राकडून यांची किमान स्मारके तरी उभारली जाण्याची अपेक्षा कशी करायची? थेट औरंगजेबाच्या मोगली सैन्याला भिडलेल्या, त्याला महाराष्ट्रातच मातीआड व्हायला भाग पाडलेल्या, त्याला शब्दशः पुरून उरलेल्या अनेक पराक्रमी व्यक्तींपैकी फक्त मोजक्या व्यक्तींच्या समाध्यांची अवस्था आता तुम्ही पाहिलीत. असे अजून पुष्कळ पराक्रमी स्वराज्यवीर आहेत. आता खुद्द शिवरायांच्या कारकिर्दीत स्वराज्याच्या सैन्यातून लढताना महापराक्रम केलेल्या, तुम्हाला माहिती असलेल्या स्वराज्यवीरांच्या काही समाध्यांची अवस्था सुद्धा बघून घ्याच. पुरंदरच्या लढाईत मुसेखानाला उभा चिरून लढाईचे पारडे मराठ्यांच्या बाजूने झुकविणाऱ्या पराक्रमी गोदाजी जगतापांच्या समाधीची ही अशी अवस्था आहे. पुराच्या पाण्यात ही समाधी 4-5 फूट पाण्यात जाते. गेल्या शेकडो वर्षात समाधीवर झाडे वाढल्याने आणि बांधकामात पाणी शिरल्याने ही समाधी आतून बाहेरून कमकुवत झालेली आहे. हिची फक्त किरकोळ डागडुजी केली गेली आहे. स्वराज्यनिष्ठ कान्होजी जेधे आणि शिवप्राणरक्षक जीवा महाले यांची ही समाधी स्थळे अजूनही उघड्यावरच आहेत. इथे ना कंपाऊंड, ना माहिती फलक, ना दगडी बांधकामाची डागडुजी, ना प्रसिद्धी, ना कुणाला ह्याचे देणे घेणे अशी इथे अवस्था आहे. शिवरायांच्या सैन्यातून लढताना वीरगती पावलेल्या, वडिलांच्या मांडीवरच प्राण गेलेल्या नागोजी जेधेंच्या आणि त्यांच्या सती गेलेल्या पत्नींच्या समाधीची ही 2 वर्षापूर्वीची अवस्था. जेधेंचे वंशज यासाठी जीवापाड प्रयत्न करताहेत. थोडेफार काम झालेले सुद्धा आहे, पण आता आर्थिक ताकद इथे कमी पडते आहे. ही आहे प्रति शिवाजी असे म्हटले जाणाऱ्या, शत्रूला धडकी भरवणाऱ्या महापराक्रमी सेनापती नेताजी पालकरांची रानावनात झाडाझुडपांनी घेरलेली उद्ध्वस्त होत चाललेली समाधी. तानाजी मालुसरेंच्या वीरमृत्यूनंतर न खचता आणखी त्वेषाने लढून सिंहगड जिंकणाऱ्या सूर्याजी मालुसरेंच्या समाधीची अवस्था अशी आहे. साल्हेरच्या लढाईमध्ये कर्णासारखा पराक्रम करून सूर्याला दिपवून धारातीर्थी पडलेल्या सूर्यराव काकडेंची उघड्यावरच पडलेली ही समाधी. खुद्द शिवरायांचे रक्षण करताना स्वतःचे प्राणार्पण करणारे शेवटचे वीर म्हणजे सिदोजीराव निंबाळकर. ही आहे या सिदोजीराव निंबाळकरांच्या समाधीची अवस्था.
शिवरायांचे पहिले पेशवे ज्यांनी 20 वर्षे स्वराज्य सेवा केली त्या शामराज निळकंठ रोझेकरांची ही कुणाला माहिती देखील नसलेली त्यांच्या मूळ गावातील समाधी. शिवरायांचे बालमित्र असलेल्या, शाहिस्तेखानावरील हल्ल्यात तलवार गाजविलेल्या, महाराजांनी पालखी बक्षीस दिलेल्या चिमणाजी बापूजी देशपांडेंची ही समाधी. पावनखिंडीला स्वतःच्या रक्ताचा अभिषेक घालून शिवरायांच्यासाठी प्राण खर्चून गेलेल्या बाजी प्रभू आणि फुलाजी प्रभू यांची ही समाधी स्थळे अक्षरशः वर्गणी काढून सह्याद्री प्रतिष्ठानने यावर पत्र्याचे शेड तरी केले आहे, पण अजूनही चारी बाजूंनी उघड्यावरच असलेल्या या त्या दोन वीरांच्या समाध्या आपल्या शौर्याने पावनखिंड गाजवून तलवारीच्या पानाचा पहिला मान शिवरायांच्याकडून मिळवलेल्या पराक्रमी बांदल घराण्यातील दीपाऊ बांदल, बाजी बांदल आणि रायाजी बांदल यांची ही समाधी स्थळे अतीव शौर्याने तसेच कर्तबगारीने शिवकाळ गाजविलेल्या पराक्रमी स्वराज्यवीरांची काही नावे सांगतो. अफाट मोगली फौजेविरुद्ध चाकणचा छोटासा किल्ला लढविणारे फिरंगोजी नरसाळा, अफजलखानाचे मुंडके छाटणारे संभाजी कावजी, केवळ 60 मावळ्यांनिशी पन्हाळा जिंकणारे आणि जंजिरा किल्ला भेद करून घेताना सिद्धीच्या हाती पडलेले, सिद्धींनी शिरच्छेद केलेले कोंडाजी फर्जंद, महापराक्रमी येसाजी कंक आणि त्यांचे फोंड्याच्या लढाईत जीवघेणी जखम होऊन वीरगती पावलेले पुत्र कृष्णाजी कंक, राजधानी रायगडावरील महत्त्वाच्या वास्तू बांधणारे हिरोजी इंदुलकर, महाराजांचे महापराक्रमी पेशवे मोरोपंत पिंगळे, अफजल भेटीवेळचे महाराजांचे वकील पंताजी गोपीनाथ, स्वराज्याचे पहिले सरनोबत मानकोजी दहातोंडे, थेट सिद्धीच्या अभेद्य जंजिऱ्याला शिड्या लावण्याचे जीवघेणे धाडस करणारे लाय पाटील कोळी, या सर्वांची तर समाधी स्थळेच अस्तित्वात नाहीत. आणि ही फक्त तुमच्या परिचयाची मोजकी नावे मी सांगितलेली आहेत. मी स्वतः 100हून जास्त फक्त शिवकाळातील स्वराज्यवीरांची समाधीस्थळे पाहिलेली आहेत, त्यांची छायाचित्रे सुद्धा घेतलेली आहेत. यातील बहुतांश समाध्यांची अवस्था अत्यंत वाईट अशी आहे. कोण होते हे सर्व लोक? त्यांच्याशी आपले नाते काय आहे? त्यांनी महाराष्ट्रावर केलेले न फिटणारे उपकार कोणते आहेत? कुणामुळे आज छाती पुढे काढून ताठ मानेने आणि अभिमानाने आम्ही शिवरायांच्या महाराष्ट्राचे रहिवासी आहोत, त्या इतिहासाचे वारसदार आहोत, हा तोरा आपण मिरवतोय, हे सर्व माहिती असूनही ज्यांच्या जीवावर हे सर्व चालले आहे, ज्यांच्यामुळे आपली किंमत राहिलेली आहे, त्या शिवस्वराज्यवीरांची समाधीस्थळे धूळ खात दुरावस्थेत दुर्लक्षित राहावीत याची लाज शरम महाराष्ट्राला का वाटत नाही? या समाध्या का महत्त्वाच्या आहेत हे माहिती आहे का?
या समाध्यांच्या मध्ये त्या त्या व्यक्तींच्या अस्थी असतात, रक्षा असते. या अस्थी आत ठेवण्यासाठीच समाधीचा चौथरा, घुमटी किंवा समाधी मंदिर बांधलेले असते. खुद्द शिवछत्रपतींच्या अस्थी रायगडावरील त्यांच्या समाधीमध्ये आहेत हे तर आपल्याला माहिती आहेच. तर इतिहास घडविणाऱ्या व्यक्तींच्या प्रत्यक्ष देहाचे हे दहनानंतर उरलेले अवशेष असतात. त्या व्यक्तींच्या अस्तित्वाचा हा थेट भौतिक पुरावा तर असतोच, त्याचबरोबर त्या व्यक्तीच्या कर्तृत्वामुळेच या अस्थी अक्षरशः अनमोल ठरतात. म्हणूनच अशा अस्थी आत असलेल्या समाधीस्थळांचे महत्त्व, पावित्र्य आणि ऐतिहासिक मोल फार मोठे असते. याच समाध्या आपल्यासाठी अखंड ऊर्जेची, प्रेरणेची आणि श्रद्धापूर्वक डोके टेकून आदर व्यक्त करण्याची हक्काची ठिकाणे असतात. असे आहे या समाध्यांचे कशानेही मोजता न येणारे महत्त्व. औरंगजेबाच्या त्या कबरीचे व्हायचे असेल ते होईल, पण त्यावर गदारोळ करणाऱ्यांच्या मागे आपण सुद्धा पिपाण्या वाजवत फिरत बसायचे की आपल्या शिवकालीन महाराष्ट्रातील महाराष्ट्राच्या पराक्रमी पूर्वजांची समाधीस्थळे आपण जपायची? या समाध्या जपण्याचे आद्य कर्तव्य कुणाचे आहे? त्या वीरांनी केलेल्या असीम त्यागाची, अफाट पराक्रमांची आणि स्वराज्यनिष्ठ अशा प्राणार्पणांची जाण कुणी ठेवली पाहिजे? त्यांनी महाराष्ट्रावर केलेल्या डोंगरा एवढ्या उपकारांची थोडी तरी परतफेड करायचे काम त्यांच्या समाध्या नीट करून हा महाराष्ट्र करणार आहे की नाही? की स्वतःचे घर तिकडे भुईसपाट होत असताना, त्याची धूळदाण होत असताना आपण दुसऱ्यांच्या घरांना सुरुंग लावत बसणार? जे आपले आहे ते आधी प्राणपणाने नीट जपले पाहिजे, त्याचे रक्षण केले पाहिजे, संवर्धन केले पाहिजे. यालाच पुरुषार्थ, जाण, कर्तव्य, जन्माचे सार्थक आणि मातृभूमीचे पांग फेडणे म्हणतात. ही शिवरायांच्या आणि त्यांच्या स्वराज्यवीरांच्या पृथ्वी मोलाच्या कार्यातून मिळणारी शिकवणच जर आजचा महाराष्ट्र विसरला असेल तर हे आपल्या इतिहासाचे दुर्दैव तर आहेच, पण त्याही पेक्षा जास्त आपल्या कृतघ्नपणाचे, करंटेपणाचे हे लक्षण ठरेल. इतिहास घडविणारे आपणा सर्वांचेच शिवकालीन पूर्वज जगाला हेवा वाटावा असा इतिहास घडवून तो आपल्याकडे अत्यंत विश्वासाने सोपवून या जगातून केव्हाच निघून गेलेत. त्याच इतिहासाचे वारसदार म्हणून त्यांची समाधीस्थळे जपण्याचे अगदी साधे पण प्रचंड मोलाचे, महत्वाचे, पवित्र आणि अखंड प्रेरणादायी ठरणारे असे हे कार्य महाराष्ट्र करणार आहे का? की ती समाधीस्थळे तशीच दुरावस्थेत नष्ट व्हायला सोडून स्वतःवर इतिहासाची किंमतच न कळणारा महाराष्ट्र असा शिक्का मारून घेणार आहे? हे आता महाराष्ट्रानेच ठरवायचे आहे. खरे तर ही सर्व समाधीस्थळे आकाराने लहान असल्याने अगदी कमी खर्चात, कमी वेळेत आणि कमी श्रमात या समाधीस्थळांचा जीर्णोद्धार करणे अगदी सहज शक्य आहे. थेट शिवछत्रपतींचा आशीर्वाद मिळवण्याची आणि shivray भक्तांचे आदरस्थान बनण्याची ही मोठी सुवर्ण संधी सध्याच्या महाराष्ट्र सरकारसमोर आहे.
जो कुणी या समाधीस्थळांच्या जीर्णोद्धारांचे कार्य करेल तो प्रचंड अशा मोठ्या श्रेयाचा हक्कदार ठरेल. महाराष्ट्र त्याला नक्कीच डोक्यावर घेऊन नाचेल. स्वराज्यवीरांच्या समाधीस्थळांचे हे मोल ओळखण्याची जाण, ही बुद्धी आणि ते नीट करण्याची आवश्यकता कळलेला असा कुणी नेता किंवा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आमदार, खासदार यासाठी पुढाकार घेईल का? महाराष्ट्राला शिवरायांचा महाराष्ट्र मानणाऱ्या सरकारने त्याच शिवरायांच्या पराक्रमी अनुयायांची समाधी स्थळे जीर्णोद्धारित करून चांगल्या अवस्थेत आणली पाहिजेत हे मुद्दाम सांगायची काही गरज आहे का? शेर शिवाजी ने रखी थी लाज हमारे शान की या सुप्रसिद्ध काव्यपंक्तीत लाज कशाला म्हटले आहे तेच जर समजत नसेल तर मग शिवस्वराज्य वीरांच्या समाधीस्थळांच्या दुरावस्थेची महाराष्ट्राला लाज कशी वाटत नाही हा प्रश्न विचारण्यात काहीच अर्थ नाही. मित्रांनो, शिवस्वराज्य वीरांच्या समाध्यांची ही आत्यंतिक दुरावस्था तसेच त्यांच्या जीर्णोद्धाराची गरज हा महत्त्वाचा विषय सर्वांच्यापर्यंत आणि त्यातल्या त्यात शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी या व्हिडिओची लिंक सर्वांना शेअर करा. याबाबत तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये जरूर नोंदवा. व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे Maratheshahi Pravin Bhosale YouTube channel subscribe केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय shivray, जय महाराष्ट्र धर्म.